नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा चॅन आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राची खूप एक पारंपरिक आणि ऑथेंटिक अशी रेसिपी ज्याला आपण सुरळीच्या वड्या म्हणतो. तर या सुरळीच्या वड्या फक्त महाराष्ट्रातच नाही तर रा गुजरातमध्ये सुद्धा खूप फेमस आहेत आणि गुजरातमध्ये यालाच खांडवी असं म्हणतात आणि या खूप प्रसिद्ध आहेत, कारण ह्या जेवढ्या दिसायला छान असतात तेवढ्याच खायला पण खूप छान असतात, एकदम सॉफ्ट अशा बनून तयार होतात. आणि या ज्या सुरळीच्या वड्या आहेत त्या बनवायला अगदी घरातलं साहित्य लागतं आणि पटकन झटकन हा जो नाश्त्याचा प्रकार आहे तो बनून तयार होतो. तर एक अगदीच घरातलं साहित्य आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण या सुरळीच्या वड्या बघणार आहोत. तर या सुरळी सुरळीच्या वड्या बनवण्यासाठी सुरुवातीला आपण इथे घेतलंय एक वाटी बेसन. आता ह्या ज्या वड्या आहेत त्या ताकाच्या बनवतात, दह्यापासूनही बनवू शकता आणि याचं जे व्यवस्थित प्रमाण आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहायला मिळणार आहे. तर इथे एक वाटी आपण आधी बेसन घेतलंय. आता बघूयात याला ताक किती लागतंय, पण त्याआधी आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ घालायचंय आणि इथे ही पेस्ट करून घेतलंय. याच्यामध्ये आलं आणि लसूण, सॉरी आलं आणि मिरच्या आहेत. तर ह्या ज्या आहेत त्या तुमच्या चवीप्रमाणे, म्हणजे अगदी अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला होता आणि तीनच मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर त्या प्रमाणात तुम्ही मिरच्या नक्कीच वाढवू शकता. तर इथे याच्यामध्ये आपण ती मिरचीची पेस्ट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याच्यात हळद घालायची, चिमूटभर हळद जी आहे ती पण घालून घ्यायची. तर इथे हे जे साहित्य आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि नंतर हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये ताक घालायचं आहे. आधीच मिक्स करून घ्यायचं, ज्याचे जेणेकरून मिरच्या ज्या आहेत त्याच्या गाठी होऊन बसू नयेत, म्हणून आधीच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे जे हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यात प्रमाणात ताक जे आहे ते घालून घ्यायचं. तर आधी इथे एक वाटी ताक घातले आपण घेतलंय. तर एकूण इथे अडीच वाटी ताक जे आहे ते आपल्याला लागणार आहे, पण ताक बॅचेसमध्येच घालायचं जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत आणि व्यवस्थित पीठ जे आहे ते आधी मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आपण उर राहिलेले जे दीड वाटी टाक ताक आहे तेही याच्यात घालून घेऊयात. तर हे जे सुरळीच्या वड्या आपण करतोय हे करताना जर ताक थोडंसं आंबट असेल तर ते छान लागतं आणि जर ताक अवेलेबल नसेल तुमच्याकडे तर काय तर दही घेऊ शकता तुम्ही एक वाटी आणि ते घुसळून ताक सुद्धा करू शकता. पण याची काळजी घ्यावी लागेल की दही जे आहे ते थोडंसं आंबट पाहिजे, कारण जर ताक किंवा दही आंबट असेल तरच या ज्या वड्या आहेत त्या चवीला छान लागतात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर आत्ता मिठाची चव बघू शकता की मीठ बरोबर आहे नाहीये.
तर हे इथे व्यवस्थित आपलं पीठ जे आहे ते मिक्स करून झालेलं आहे. अजिबात याच्यामध्ये गुठळ्या राहिलेल्या नाहीयेत, तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तर अशा कन्सिस्टन्सीचं पीठ जे आहे ते आपलं झालं पाहिजे. तर जेव्हा आपण प्रमाण घेतलं होतं, म्हणजे जेव्हा आपण बेसन पीठ घेतलं होतं, तर बेसन पीठ जे आहे ते अगदी दाबून त्या वाटीत भरायचं नाहीये किंवा अगदी सैल पण असं ठेवायचं नाहीये. व्यवस्थित एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने, ज्या वाटीने तुम्ही बेसन घेता त्याच वाटीने अडीच वाटी या प्रमाणात ताक घ्यायचं आहे. तर आता हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, पण असंच डायरेक्ट आपण हे शिजवू शकत शकणार नाही. तर आधी हे सगळं गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या ज्या मिरच्या आहेत किंवा मिरच्याचे जे कण आहेत ते त्या पिठामध्ये राहणार नाहीत. कारण जर ते त्या पिठामध्ये राहिलं तर जेव्हा आपण वड्या पाडतो तेव्हा ते मध्ये मध्ये येतं आणि वड्या ज्या आहेत त्या आपल्या एक सलग पडत नाही, त्यामुळे हे गाळून घेऊयात. तर आता हे जे आपण मिक्स करून ठेवलंय बेसन ते गाळून घ्यायचं आहे. तर हे जे बॅटर आहे ते एकदम स्मूथ पाहिजे, म्हणून आपण मिरच्या आणि आलं जे आपण टाकलं होतं ते गाळून घेतलं. तर मिरच्या आलं घालणं गरजेचं आहे, कारण मिरच्याचा तिखटपणा आणि आल्याचा फ्ले फ्लेवर जर याच्यामध्ये आला तर या वड्या आणखीनच छान लागतात टेस्टला. तुम्ही बघू शकता इथे अशा कन्सिस्टन्सीचं, एकदम फ्लोई कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला पीठ हवं आहे. जोपर्यंत आपण पीठ गाळून घेत होतो तोपर्यंत कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये हे सगळं पीठ घालायचंय. यामध्ये कढईमध्ये हे पीठ घालायचंय आणि हलवत घ्याय राहायचंय, कॉन्स्टंटली हलवायचंय, जेणेकरून जोपर्यंत घट्ट होत नाही पीठ तोपर्यंत हलवत राहायचं. तर हे स-, एकसारखं ढवळत राहायचंय आणि हे ढवळत असताना गॅस जो आहे तो मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून हे व्यवस्थित शिजेल. जोपर्यंत आपलं पीठ शिजतंय तोपर्यंत व्यवस्थित हलवत राहायचंय, जेणेकरून गाठी नाही झाल्या पाहिजेत, कारण जर गाठी झाल्या तर मग वड्या अजिबात नीट पडत नाहीत. त्यामुळे एकदम सॉफ्ट बॅटर होईल तोपर्यंत याला व्यवस्थित ढवळायचं. तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये अजिबात गाठी रा-, राहिलेल्या नाहीयेत किंवा झालेल्या नाहीयेत, एकदम सॉफ्ट असं हे पीठ झालेलं आहे, पण अजूनही तयार नाहीये, थोडं अजून शिजायला पाहिजे. आता हे पाच मिनिट व्यवस्थित हलवून घेतलंय, गाठी बिलकुल याच्यात राहिलेल्या नाहीयेत. तर आता एक वाफ देऊन याला व्यवस्थित आपण शिजवून घेऊयात. यासाठी ताट झाकायचं आहे आणि दोन मिनिट फक्त वाफ घेऊन दे-, द्यायची आहे.
दोन मिनिटाची वाफ जी आहे ती पिठाला आपण काढून घेतलेली आहे. आता जुमा-, तुम्हाला जर कळत नसेल हे पीठ शिजलंय की नाही तर यासाठी काय करावं लागेल हेही आपण बघूयात. तर एक प्लेट घ्यायची, त्याच्या मागच्या बाजूला कुठल्याही प्लेटच्या याच्यातलं थोडंसं पीठ जे आहे ते लावून ओढू, असं हे लावायचं, थोडंसं स्प्रेड करायचं त्या प्लेटच्या मा-, पाठीमागे आणि हे दो-, अगदी मिनिटभरच गार होऊन द्यायचं. आणि हे मिनिटभर गार झाल्यानंतर असं जर व्यवस्थित हाताने निघत असेल याचा अर्थ पीठ जे आहे तुमचं ते व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आता वडा पारायला एकदम तयार आहेत. तुम्ही बघू शकता की पीठ जे आहे फक्त हात लावल्याने नंतर लगेच निघतंय, म्हणजेच हे व्यवस्थित शिजलंय. आता गॅस जो आहे तो आपण बंद करू. आणि हे जी कढई आहे ती झाकूनच ठेवायची आहे, कारण हे पीठ जे आहे ते गरम असतानाच पसरून घ्यायचं असतं. तर इथे आपण ताट घेतलंय, तुम्ही कुठलाही पसरत भा-, पसरट भांडं घेऊ शकता. याच्यामध्ये छोटे छोटे पोर्शन्स घेऊन हे जे पीठ आहे ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचंय. प्रत्येक डायरेक्शनमध्ये ताटाच्या जे आहे ते हे पीठ जे आहे ते एकदम व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. म्हणजे एका बाजूला जाड एका बाजूला पातळ असं स्प्रेड नाही करायचं, व्यवस्थित त्याचा थिकनेस जो आहे तो कॉन्स्टंट असला पाहिजे. त्याच ताटाच्या पाठीमागच्या बाजूला सुद्धा तुम्ही हे पीठ जे आहे ते स्प्रेड करून घेऊ शकता. पीठ जेव्हा ताटावरचं गार गार होईल तसं आधी हे आधी वड्या पाडून घ्यायचं, चाकूने असेल किंवा त्याच उलथनाने जरी पाडल्यात तरी चालेल. आणि जेव्हा वड्या पाडून घेतो त्यानंतर हे फक्त रोल करत जायचं व्यवस्थित. अशा प्रकारे ह्या वड्या ज्या आहेत त्या रोल करत जायच्यात आणि रोल करून झालेल्या वड्या बाजूला काढून घ्यायच्यात. तर ह्या व्यवस्थित अशा वड्या पाडून घ्यायच्यात आणि व्यवस्थित रोल करायच्यात. हलक्या हाताने करायचंय, नाहीतर मग या वड्या तुटू शकतात जर हलक्या हाताने केला नाही तर. तर आपलं जर कढईतलं पीठ थोडंसं गार झालं तर तुम्ही बघू शकता की याच्या लगेच गुठळ्या होतात आणि हे पीठ असं होतं, त्यामुळे याच्या वड्या ज्या आहेत त्या अजिबात व्यवस्थित पडत नाहीत. म्हणून पीठ गरम असतानाच ते स्प्रेड करून घ्यायचंय, गार बिलकुल होऊ देऊ नका. तर इथे वड्या आपल्या रेडी आहेत. आता याच्यावर फोडणी घालायची, तर त्यासाठी आपण पातेलं चढवलंय आणि तेलाची फोडणी देणार आहोत अर्थातच. तर तेल घालायचंय आणि हे तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यात जिरे मोहरीचीच फोडणी, सिंपल फोडणी द्यायची आहे, पण ती सुद्धा फोडणी दिल्यानंतर या वड्या खूप छान लागतात. तर तुम्ही इथे बघू शकता वड्या ज्या आहेत त्या एकदम सॉफ्ट अशा निघून आलेल्या आहेत. हा बारीक मोठ्या झाल्यात, साईज जी आहे ते एकदम व्यवस्थित आलेली नाहीये, पण ती साईज डिपेंड करते की तुम्ही कशावरती त्या स्प्रेड केलात वड्या. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची आहे. आता मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे टाकल्यानंतर हिंग असेल तर हिंग मात्र नक्की घाला. आत्ता हिंग अवेलेबल नाहीये त्यामुळे हिंग आपण फोडणीत घातलेला नाहीये, पण हिंग घाला. हिंगाने फोडणीचा जो सुगंध आहे तो खूप छान येतो आणि फोडणी खूप छान लागते. फोडणी जी आहे ती थोडीशी गार करायची, अगदी गरम गरम फोडणी नाही घालायची याच्यावर. थोडी गार झाल्यानंतर नंतरच ती वड्यांवर घालायची. व्यवस्थित फोडणी जी आहे ते वड्यांवर स्प्रेड करून घ्यायची. वरून तुम्ही ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरंही घालू शकता, ओलं खोबरं नसेल तर सुकलेलं खोबरं सुद्धा घालू शकता, कारण खोबऱ्यामुळे या वड्या ज्या आहेत त्या छान आणखीन छान लागतात. तर या ज्या वड्या आहेत त्या आपल्या एकदम करून तयार आहेत, खूप छान लागतात आणि तेवढ्याच छान दिसतायतही या. पण या अशाही खाऊ शकता किंवा याच्यावर आणखीन याला चव जर वाढवायची असेल तर त्याच्यावर तुम्ही ओलं खोबरं जे आहे ते टाकू शकता. ओलं खोबरं अवेलेबल नसेल तर वाळलं खोबरं ही खूप छान लागतं या वड्यांच्या सोबत. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर या सुरळीच्या वड्या ज्या आहेत त्या आपल्या बनवून तयार आहेत. तुम्हाला या आवडतात का हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी कशी वाटली हेही कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा आणि ही रेसिपी भरपूरात भरपूर शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.